ज्यांनी आयुष्यभर आपल्या गावाची वेसही ओलांडली नाही, ज्यांच्यासाठी जिल्ह्याचं ठिकाणही दूरचं स्वप्न होतं, अशा मेळघाटातील आदिवासी बांधवांनी आज थेट देशाची राजधानी नवी दिल्ली गाठली आणि देशाच्या लोकशाहीचं मंदिर संसद भवन प्रत्यक्ष पाहिलं. Amravati जिल्ह्यातील दुर्गम, डोंगराळ आणि आदिवासी बहुल असलेल्या मेळघाटातून प्रत्येक गावाचे प्रतिनिधित्व असलेली ऐतिहासिक संसदवारी खासदार बळवंत वानखडे यांच्या पुढाकारातून यशस्वीपणे पार पडली. या उपक्रमामागचा उद्देश स्पष्ट होता: मेळघाटातील आदिवासी बांधवांना देशाच्या लोकशाही प्रक्रियेची ओळख करून देणे आणि त्यांना मुख्य प्रवाहाशी जोडणे. या विशेष दौऱ्याचे मुख्य आकर्षण ठरली काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्या प्रियंका गांधी आणि संघटन सरचिटणीस खासदार के.सी. वेणुगोपाल यांच्याशी झालेली प्रत्यक्ष भेट. या भेटीत आदिवासी बांधवांनी आपल्या भावना, प्रश्न आणि प्रेम व्यक्त केलं. इतक्या मोठ्या नेत्यांशी थेट संवाद आणि भव्य संसद भवनाचं दर्शन हा अनुभव अनेकांसाठी आयुष्यभर लक्षात राहणारा ठरला. ही संकल्पना यशस्वी करण्यासाठी माजी मंत्री व आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, काँग्रेसचे Amravati ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख तसेच चिखलदरा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा उपक्रम केवळ एक सहल नसून दुर्गम मेळघाट आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहामधील एक सामाजिक पूल ठरला आहे. मेळघाटातील आदिवासींसाठी खासदार बळवंत वानखडे यांचा हा पुढाकार निश्चितच स्तुत्य, प्रेरणादायी आणि ऐतिहासिक ठरत आहे.